नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी भेळ बनवणार आहे. मी शॉर्टकट पद्धत दाखवणार आहे, जास्त नाही दाखवणार आहे. तर बघा, इकडे मी मुरमुरे घेतलेले आहेत, चिवडा म्हणतो आपण, हॉटेलवरून आणलेला आहे आणि जाड शेव टाकलेली आहे त्याच्यात. तर इकडे मी बारीक शेव घेतलेली आहे, ती सुद्धा आता याच्यात टाकते मी. दोन कांदे घेतले होते मीडियम साईजचे. आता हे कांदेसुद्धा असे मोकळे करून घ्यायचे आहेत पूर्ण. तर आता मी कांदा पण त्याच्यात टाकते. कोथिंबीर घेतलेली, मस्त कोथिंबीर पण. आता ते तिखट घेतलेली मी, तिखट चवीनुसारच टाकायचं आहे. अर्धा चम्मच घेतलेली आहे. तुम्हाला जास्त लागत असेल तुम्ही जास्त पण टाकू शकता. मीठ घ्यायचं आहे, मीठ पण चवीप्रमाणेच. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे अगोदर. तुम्ही याच्यामध्ये निंबू पण टाकू शकता, चाट मसाला पण टाकू शकता, पण मी निंबू नाही टाकत कारण मला स्वतःला निंबू आवडत नाही, म्हणून निंबू मी ॲड नाही करणार आहे. आणि चाट मसाला पण मी टाकणार नाही आहे. मी एकदम साधी आणि सोपी भेळ करणार आहे. तर बघा, अशा प्रकारे छान मिक्स झालेली आहे, एकच नंबर झालेली आहे मस्त. आता मी याच्यात तेल टाकणार आहे, जे आपण भाजीला वापरतो खाद्यतेल, शेंगदाण्याचं असो किंवा सोयाबीनचं असो. तुम्ही याच्यामध्ये चिंचेचं पाणी पण टाकू शकता, पण मी ते कट केले कारण स्वतः मला आंबट आवडत नाही, लिंबू आणि चिंच मला आवडत नाही. खूप छान अशी मिक्स झालेली भेळ एकच नंबर झालेली आहे. अशी वेळ तुम्ही घरी करून बघा, काही जास्त साहित्य नाही लागत आहे. वा, एकच नंबर. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते.
खूप छान झालेली भेळ आणि मस्त शॉर्टकट पद्धत दाखवलेली मी पद्धत, त्याच्यामध्ये जास्त काही मटेरियल वापरायची गरज नाही आहे. मला तर बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. वा, एकच नंबर भेळ तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.